Y en a marre de vos tripes. Qu'on fasse du nettoyage, que ce soit vite propre. Pas
hi hello, कसे आहात सगळेजण? तर मी आज सुद्धा आलेली आहे गोडाऊनला, कारण काय ना, रात्री आम्ही आलेलो होतो इकडं आरतीला, आम्हाला इन्व्हाइट केलेलं होतं आणि आमच्या इकडचे जे आमदार आहेत ना ते इथं आलेले होते. त्याच्यामुळे म्हटलं आपण आता इकडे राहायला येणार आहोत, आपल्या इकडच्या काही समस्या असतील तर त्या आपण त्यांच्यासमोर मांडाव्यात. तर म्हणून मी पण आज म्हणजे रात्री सपनाला आणि वैभवला घेऊन मी आलेली होती. आणि आहे ना विषय असा आहे की आता इकडं यायचं कारण थोडीफार इकडची सवय करून घ्यायला पाहिजे नाही का, कारण का आपण आता इकडे राहणार आहोत. माझी तर मेंटॅलिटी नव्हती पहिले इकडे राहायला यायची, पण आता मी माझ्या मनाला तयार केलेलं आहे आणि थोडीफार सवय लागावी आणि थोडीशी आता इकडची ओढ पण वाढली आहे व्यवस्थित. आता इकडे पाठीमागे तुम्ही बघू शकता भिंतीला कलर वगैरे दिलेला आहे आणि काम पण चालू आहे. तर वाटतं आता जरा बरं. पहिलं कसं सगळीकडं असं पसारा वगैरे पडलेला राहायचा आणि व्यवस्थित आवरलेलं नव्हतं, पण आता हे आपलं आहे म्हटल्यावरती आपल्याला थोडंफार तर इकडे ॲडजस्ट करावंच लागणार आहे. म्हणजे आता इथंच आम्ही शिफ्ट होणार आहोत आणि हे आमचंच आहे सगळं. हे काय म्हणजे असं दुसऱ्याचं नाही की आम्ही रेंटवरती घेतलेलं नाही, हे पण तर आपलंच आहे. त्याच्यामुळे आपलं समजूनच मग इकडे म्हटलं चला आपलं थोडंसं मन पण लागेल आणि काम कसं चाललं आहे, कुठपर्यंत आलेलं आहे तर ते पण बघू. आणि इकडे आहे ना माझ्या मुलांनी काय केलं आहे बघा की त्यांना करमावं म्हणून आहे बघा TV लावलेली आहे आणि वायफाय पण बसवलेला आहे इकडे जिओचा. मग म्हटलं व्हिडिओ इकडं घरचा वायफाय काढलेला आहे आणि इकडं मग व्हिडिओ आपल्याला पोस्ट करायचे आहेत, तर मग इकडून पटकन पोस्ट होतील. घरी खूप नेट लागतं ना वायफायला. तर काम कसं चाललेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. मी तुम्हाला सांगितलेलंच आहे काल काय झालं ते, की माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला होता, पण देवाची कृपा सगळं व्यवस्थित आहे. खूप पाहुणे आजही पाहुणे आलेले आहेत घरी, पण म्हटलं थोडंसं मी ब्लाऊज स्टिच करता करता आलेली, थोडंसं चेंज म्हणून. तर बघा बाहेरचं वातावरण, इकडं मनी प्लांट्स असे लावलेले आहेत. तर हे आहे ना आमच्याकडं कामाला एक मुलगा आहे ना, त्यांनी कुठून तरी आणलेत वाटतं आणि ते लावलेले आहेत. आम्ही काय अजून इकडं राहायला आलेलो नाही. आता आम्ही करू एक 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 हळूहळू, तुम्हाला तसं बघायलाही भेटेल हळूहळू आम्ही काय काय सुधारणा करतो ते. तर तुम्हाला मी काम दाखवते, कलर कसा झालेला आहे तो पण सांगा. तर मायाताईला विशेष करून की मायाताई बघत असते व्हिडिओ माझे, तर मायाताईला विचारते मायाताई कसं वाटतंय. हे बघा हा कलर नाही आहे एका भिंतीला दिला आहे आणि बाकीच्या भिंतींना आहे ना सगळे व्हाईट कलर दिलेला आहे बघ, तीन भिंतींना व्हाईट कलर आहे. आणि इकडं बघा ते शटर आहे, तर इथं ही शटर आहे ना, तर इकडून ओपन होईल. आणि ही जी दिशा आहे ही आहे उत्तर दिशा, तर ह्या दिशेला राहील माझ्या शॉपचं दरवाजा. आणि शॉप खूप मोठं आहे. अजून काही ही फरशी बसवलेली होती बघा, स्टाईल बसवलेली होती बघा इथे तुम्ही पाहू शकता. खूप घाण झाली ही स्टाईल.
कामच चालू आहे. आणि इकडे ह्या ज्या मांडण्या आहेत ना, हे बघा, सगळ्या एकावरती एक अशा रचून ठेवलेल्या आहेत अशा. मी म्हणत होते यांना की स्टाईल नका बसू माझ्या मिस्टरांना, नंतर आपण बसू, पण हे ना आमचं आधीच बसवलेली, बाकीच्या रूमच्या बाकी आहेत स्टाईल. तर हा झाला एक रूम, याला कलर पूर्ण झालेला आहे ह्या रूमला. तर हे आहे माझं शॉप. त्याच्यानंतर याचं बाकी आहे, हे बघा इकडं आमच्या बिझनेसचा कपडा पडलेला आहे. तर ह्या रूमचा कलर बाकी आहे. त्याच्या बाजूचा जो रूम आहे ना त्याचा दिलेला आहे कलर, तो पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा इकडं पण एक खिडकी आहे, मस्त मोठी खिडकी आहे. तर तुम्हाला मी दाखवते आता तिकडचा रूम आणि काम पण कसं चाललंय ते पण दाखवते. तर हा बघा हा एक रूम, तर ह्याला कलर देऊन झालेला आहे. इकडं पूर्ण तिन्ही भिंतींना व्हाईट कलर दिला आहे बघा, आणि हा एक ब्ल्यू कलर दिलेला आहे ह्या भिंतीला. तर मग जिकडं तिकडं नाही का आपण आता ज्याच्या त्याच्या पद्धतीने त्या LED लावून घेतील मुलं. आणि हे आपलं फेवरेट ठिकाण, हे आपलं फेवरेट ठिकाण आहे, तुम्हाला तर माहिती किचन. हे बघा इकडं दोन मस्त अशा मोठ्या विंडोज आहेत, खिडक्या. इकडे एक, इकडे बाजूला शेत आहे. तर शेत काय, हा आहे दरवाजा किचनच्या बाहेर निघण्याचा. हा आहे, ही आहे पूर्व दिशा आणि इकडे अशा पद्धतीची घरं आहेत. हे आहे शेत बघा, इकडे काहीतरी काम चालू दिसतंय. I think flowers, कोबी फ्लावर आहे मला वाटतं, काढायचं काम चालू आहे. बाथरूमचं पण प्लंबिंग चालू आहे वाटतं. हे बाथरूम आहे, हे बघा प्लंबिंगचं काम चालू आहे. आहे भरपूर मोठं बाथरूम आहे. आणि बाथरूमचं हे गेट, हे बघा बाथरूमचं गेट. आता ना बांधकाम चालू आहे, ते पण बघा कसं चाललंय. हे बघा हे माणसं बांधकाम करतात ते. तर हा आलेला आहे दादा स्कूलमधून ड्रेस वगैरे बदलून. दादाचे बाबा आलेले आहेत त्याला घेऊन इकडे गोडाऊनवरती, म्हणजे त्याच्या मम्मीचे पप्पा. तर दादाला आहे ना स्कूलमधून पण चॉकलेट्स भेटतात की मुले यावे म्हणून स्कूलमधून देतात चॉकलेट. आता नवीन नवीन आहे तोपर्यंत. आणि व्हॉइस ओव्हर करते कारण काय आहे ना, इकडे TV चालू होती आणि TVला आहे ना गाणे चालू होते. थोडंसं जरी गाण्याचा आवाज आला ना लगेच कॉपीराईट लागतो व्हिडिओला. त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ म्हणजे आवाज जो आहे ना रेग्युलर तो बंद केला आहे. आणि तो बघा तो आम्ही जे जे कामावालेला लोकं लावलेली आहेत बांधकामाला ना त्यांच्याबरोबर आलेला तो मुलगा रोज असतो. स्कूलला जातो का नाही मला माहीत नाही, पण तो असतो रोज डेली. तर मग इकडे आहे ना गाणे वगैरे लावले का मग थोडंसं करमतं आलं का. आणि एकदम फास्ट नेट चालतं आहे. आता माझं दाढीचं ऑपरेशन केलं आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, तर ते पण दुखतं. मग कधी कधी सारखं मशीनवरती बसलं ना मग त्याच्यावरती लक्ष लागतं माझं त्या दाढीवरती. मग कोणी आलं का मग गाडीवर मी येत असते इकडं गोडाऊनवरती. आणि आता सवय पण करून घ्यायला पाहिजे तुम्हाला तर मी सांगितलं आहे की गोडाऊनवरती जरा आलं का मग सवय पण लागेल आपल्याला यायची इकडं. तर बघा असं काम होतं आमचं, म्हणजे कंस्ट्रक्शनमध्येच आहे अजून अजून 15-20 दिवस फरशी वगैरे बसवायला यायला लागणार आहेत. नंतर मग बाकी जे बाकी किरकोळ काम राहील. चला आपलं काम वाट बघतंय. आता मशीनवरती ब्लाऊज लावलेलं आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आणि कसं आहे ना, मॅचिंगचं अस्तर माझ्या मालात शिल्लक नाही, तर मैत्रिणीचं इकडं आहे रोडवरती शॉप, तिच्या इकडे बघते ते मॅचिंगचं अस्तर आहे की नाही. वेगळाच थोडासा शेड आहे आणि माझ्या मालामध्ये ते अस्तर शिल्लक नाही. तर म्हटलं जाता जाता तिच्याकडे बघू, पण आता मला सोडवायला कोण आहे की नाही बाहेर बघते आणि घरी जायचं. ब्लाऊज मशीनवरती लावलेला आहे, त्याच्यामुळे घरी पण लक्ष लागलं आहे माझं. मी आता घरी जाते. इथं या खिडकीतून मस्त फ्रेश वाटतंय जरा बघायला पण. तुम्हाला आमचं घर कसं वाटतंय, काम कसं चालू आहे नक्की सांगायचं आहे बरं का कमेंट करून. तर इथे हा आहे गोडाऊनचा बाहेरचा एरिया आणि गाडी भरते इथे पिकअप, तर गाडी जात आहे साईडवरती. तर हा बिझनेस आहे आमचा. तर तुम्हाला कसा वाटला आमचा बिझनेस आणि घराचं काम वगैरे? अशी साईड चालू आहे. अजून पूर्ण झाल्यानंतर तर तुम्हाला एक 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 स्टेप बाय स्टेप बघायला भेटणारच आहे. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.